नमस्कार. आपण नेहमी जे बोलतो ते शब्द असतात. जे बोलायचे आहे पण नेमक्या शब्दात सांगता येत नाही ती असते भावना, आणि जे बोलायचे असते पण बोलता येत नाही ती असते मर्यादा. यशस्वी होण्यासाठी एक गोष्ट अत्यंत महत्त्वाची, ती म्हणजे स्वतःच्या नजरेत स्वतःला कमी समजू नये आणि स्वतःबद्दल अवास्तव अपेक्षा करू नये. दुनियेची फारशी काळजी करू नका. तिच्या वेळेनुसार आणि गरजेनुसार ती आपली मते बनवतच असते. मुळातच रागाची भावना मनात येऊच देऊ नये आणि रागाच्या भरात चुकीचे बोलू नये. मग पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. कारण मनस्थिती सुधारते, पण उच्चारलेले शब्द परत येत नाहीत. शत्रुत्व हा यशस्वी माणसाच्याच वाट्याला येणारा वारसा आहे. अपयशी माणसाचा कुणी हेवा देखील करत नाही. चेहरा बघण्यापेक्षा नेहमीच समोरच्याच्या मनात उतरून बघावं. शरीराची सुंदरता वयाबरोबर संपते, तर मनाची सुंदरता शेवटपर्यंत टिकून राहते. सृष्टी कितीही बदलली तरी माणूस पूर्णतः सुखी होत नाही, पण दृष्टी बदलली तर नक्कीच सुखी होतो. नियम सोपा असतो, तो अंमलात आणणं कठीण असतं. विचारी माणसाची संगत आणि यशस्वी लोकांचे मार्गदर्शन आपल्या जीवनात नक्कीच चांगले बदल घडवू शकतात. धन्यवाद.